श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याचे महात्म्यही तेवढेच आहे. रोजच्या धगधगीच्या जीवनात आपण अनेक गोष्टी करत असतो. अनेकदा प्रयत्न, मेहनत, परिश्रम घेऊनही म्हणावे तसे यश मिळतेच असं नाही, प्रगतीची संधी मिळतेच असं नाही. मग त्यासाठी काही उपाय केले जातात. केवळ यश, प्रगती, सुख समृद्धीसाठी नाही, तर आराध्य देवतेचे, कुलदैवतेचे शुभाशीर्वाद लाभावे, भक्कम पाठबळ लाभावे यासाठी देखील काही गोष्टी केल्या जातात. महादेव शिवशंकर यांच्या प्रतीकांपैकी एक असलेला रुद्राक्ष अतिशय पवित्र, शुभ, लाभदायक, पुण्यफलदायी मानले जाते. परंतु ते योग्य पद्धतीनेच धारण करावे असे सांगितले जाते. अनेक मुखी रुद्राक्ष असतात, पण त्यापैकी सात मुखी रुद्राक्षाबाबत आपण आज माहिती सांगणार आहोत. भारतीय परंपरांमध्ये रुद्राक्षाचे विशेष महत्त्व आहे. रुद्राक्षाची उत्पत्ती भोलेनाथांच्या अश्रूंपासून झाली अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. प्रत्येक रुद्रा रुद्राक्षात भगवान शिव वास करतात असे म्हटले जाते. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते. शास्त्रांमध्ये सोळा मुखी रुद्राक्षांचा उल्लेख आहे. काही रुद्राक्ष काळानुसार लुप्त झालेले सांगितले जातात. असे मानले जाते की सात मुखी रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या पैशांशी संबंधित असलेल्या समस्या दूर होऊ शकतात, करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते असे म्हणतात. तर सात मुखी रुद्राक्ष हे कसे असते बघूयात. रुद्राक्षाचा वृक्ष असतो. रुद्राक्षाचे बीज किंवा फळे त्या झाडाला लागतात. इंडोनेशिया आणि नेपाळ या देशांमधील रुद्राक्ष सर्वोत्तम मानले जातात. भारतातही अनेक ठिकाणी रुद्राक्षाचे वृक्ष आढळून येतात. रुद्राक्षाच्या फळाला असलेल्या मुखांवरून तो रुद्राक्ष किती मुखी आहे ते समजते. एकदा ते तंत्र आत्मसात केले तर कुणीही किती मुखी रुद्राक्ष आहे ते ओळखू शकतो. सप्तमुखी रुद्राक्ष शनिग्रहाच्या प्रभावाखाली असल्याचे मानले जाते. सातमुखी रुद्राक्ष सूर्य, सप्तर्षी, कार्तिकेय, अनंग म्हणजेच कामदेव, अनंत आणि नागराज आणि सात मातृकांना समर्पित असल्याचे म्हटले जाते. तर सातमुखी रुद्राक्ष धारण केल्याने कोणते शुभ लाभ होतात हे आपण बघूयात. सातमुखी रुद्राक्ष धारण केल्याने करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता असते. अशा व्यक्तींवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी राहतो. सातमुखी रुद्राक्ष शनिग्रहाशी संबंधित मानले जातात. म्हणून ज्या लोकांनी शनी आणि साडेसाती आणि ढिय्या प्रभाव सुरू आहे त्यांनी सातमुखी रुद्राक्ष धारण करावा. ज्यांच्या कुंडलीत शनिस्थान किंवा स्थिती नकारात्मक आहे ते सातमुखी रुद्राक्ष धारण करू शकतात. विशेष म्हणजे योग्य सल्ल्यानुसारच कोणताही रुद्राक्ष धारण करावा. तर सातमुखी रुद्राक्ष हा कसा धारण केला पाहिजे बघूयात. महाशिवरात्रीला, प्रत्येक महिन्याच्या शिवरात्रीला किंवा सोमवारी किंवा श्रावण महिन्यात रुद्राक्ष धारण करणे शुभ मानले जाते. रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात पंचामृत मिसळावे. नंतर या मिश्रणात रुद्राक्ष घालावा. यानंतर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि रुद्राक्ष धारण करावे. ही सोपी पद्धत झाली, परंतु तज्ज्ञांचा योग्य सल्ला घेऊनच रुद्राक्ष धारण करावा. काही लोकांना विशिष्ट पद्धतीनेच विशिष्ट वेळीच रुद्राक्ष धारण करण्याचा सल्ला दिला जातो. सात मुखी रुद्राक्षाचे अत्यंत प्रभावी मंत्र कोणते आहेत? सात मुखी रुद्राक्ष धारण करताना किंवा केल्यावर काही मंत्राचा जप करणे अतिशय शुभ पुण्याचे मानले जाते. हे मंत्र अतिशय प्रभावी असल्याचे म्हटले जाते. शिवपुराणानुसार ओम हम नमःचा जप करा. पद्मपुराणानुसार ओम हमचा तप करा. स्कंद पुराणानुसार ओम ह्रीम नमः जप करा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृतात् या मंत्राचा जप करावा. तर तुम्हाला सुद्धा रुद्राक्ष घालायचं असेल तर ह्या गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल.